Kirit सोमय्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझी इच्छा नव्हती सन्माननीय उद्धव ठाकरे किंवा मातोश्री यांच्यावर आरोप करण्याची, मात्र मला तसे आरोप करायला देवेंद्र फडणवीसांनी भाग पाडलं. राज्याच्या राजकारणातला भाजपाचा सत्ता केंद्र जो देवेंद्र फडणवीसांच्या हाती होता तो सत्ता केंद्र बिंदू विनोद तावडेंकडे सरकत आहे का? गेली पाच सात वर्ष ज्या पंकजा मुंडे यांना राजकीय विजनवास पत्करावा लागला होता त्या पंकजा मुंडेंची दमदारपणे पुन्हा वाटचाल सुरू करत त्यांना लोकसभेची उमेदवारी देणं, एवढंच नाही तर पंकजा मुंडेंचे निकटवर्तीय असणाऱ्या महादेव जानकरांना परभणीतनं उमेदवारी देणं किंवा पुण्यातल्या DevendraFadnavis यांचे निकटवर्ती असणाऱ्या जगदीश मुळीक यांची उमेदवारी करण्याची संधी हुकणं, इकडे जळगावमध्ये गिरीश महाजन जे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत त्यांना धक्का देत त्यांच्या मनाविरुद्ध किंवा त्यांना पसंत नसणारी उमेदवारी जळगावमध्ये देणं, अगदी याच्यासोबतच एकीकडे देवेंद्रजींना दोन दोन दिवस वेटिंग करायला लागणं, मात्र नवनीत राणा यांना एका तासाच्या आत अमित शहा यांना भेट करायला मिळणं, ही सगळी जर एकूण घटनाक्रम बघितला तर राज्याच्या राजकारणातला भाजपाचा सत्ता केंद्र जो देवेंद्र फडणवीसांच्या हाती होता तो सत्ता केंद्र बिंदू हा केंद्रातल्या महाराष्ट्रातला नेता म्हणवणाऱ्या विनोद तावडेंकडे सरकत आहे का हे म्हणण्याला पुरेसा वाव आहे. त्याचं अजून एक उदाहरण स्पष्ट केलं पाहिजे की एका मोठ्या वाहिनीला मुलाखत देताना किरीट सोमय्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझी इच्छा नव्हती सन्माननीय उद्धव ठाकरे किंवा मातोश्री यांच्यावर आरोप करण्याची, मात्र मला तसे आरोप करायला देवेंद्र फडणवीसांनी भाग पाडलं. हे एका अर्थाने देवेंद्रजींना विलन ठरवण्याची धमक किंवा ती हिंमत त्यांच्याच पक्षातल्या किरीट सोमय्यांनी करणं, ही सगळी जर एकूण घटनाक्रम आणि उदाहरणं पाहिली तर निश्चितपणे DevendraFadnavis यांना विनोद तावडेंनी चितपट केलंय. कोणे एकेकाळी ज्या तावडे साहेबांचं विधानसभेचं तिकीट कापलं गेलं त्याच तावडेंची जोरदार पुन्हा एकदा महाराष्ट्रात कमबॅक करण्याची ही तयारी सुरू झाली आहे का हे म्हणण्याला पुरेसा वाव आहे.